येवला शहर व तालुक्यात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरा. येवला तालुक्यातील शिवशक्ती मारुती धाम मोठे मारुती 51 फूट उंच अशी भव्य मूर्ती येवला मनमाड रोड धानोरा येथे महंत रामेश्वरी गिरीजी महाराज व महंत गोपालगिरीजी महाराज ऋषिकेश यांच्या उपस्थितीत सकाळी 5 वाजेपासून अभिषेक व पूजन करून हनुमान जयंती उत्सव कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी गोकुळ महाराज वाकचौरे, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची यांचे कीर्तनाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी होम हवन महाआरतीही करण्यात आले. महंत रामेश्वरी गिरीजी महाराज तसेच शिवशक्ती मारुतीधाम भक्तमंडळी धानोरा व भक्तगण मोठ्या संख्येने दर्शनाचा लाभ घेतला. याप्रसंगी येवला येथील डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय उपस्थित होते. तसेच महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच विविध ठिकाणी हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच रोकडे हनुमान मंदिर, बदापूर रोड, गंगा दरवाजा मधली गल्ली, दक्षिणमुखी जायचा मारुती काट्या मारुती तालीम संघ वडगाव अशा विविध ठिकाणी हनुमान जयंती उत्सव संपन्न झाले. दक्षिणमुखी हनुमान मंदिर विंचूर रोड येथेही भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी व मसालेभातचे वाटप करण्यात आले. तसेच विविध ठिकाणी महाप्रसादाचेही आयोजन. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
बजरंग बली की जय, जय सियाराम, जय सियाराम. शिवशक्ती महाराज धाम धानोरे येथे सालवातप्रमाणे 32व्या वर्षी श्री हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जात आहे. महंत गोपालगिरी महाराज त्यांच्या अधिपतीत महंत रामेश्वरगिरी महाराज यांच्या उपस्थित 32व्या वर्षी इथं सालवाप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. यावर्षी आता महंत गोपालजी महाराज यांचं कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम केलेला आहे. परिसरातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात इथं उपलब्ध असतात आणि त्यांना महाप्रसादाचं वाटप केलं जातं.
आज या ठिकाणी आमच्या येवला तालुक्यातील धानोरे या ठिकाणी मारुतीधाम मारुतीची जी मूर्ती आहे हनुमंताची, ती 51 फूट एवढी मोठी मूर्ती आमच्या जिल्ह्यात ही पहिलीच आहे. दरवर्षी या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी पूजा अर्चा सकाळी पहाटे 5 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत महापूजा चालू असते. त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम होतो. या ठिकाणचे महंत रामेश्वरानंदगिरी यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. सर्व भाविकांनी या कीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी माझ्या गावकऱ्यांच्या, धानोरकरांच्या वतीने विनंती करतोय. जय श्रीराम. बजरंग बली की जय! बजरंग बली की जय! सीताराम, सीताराम.
पवन सुत हनुमान की जय! पवन सुत हनुमान की
जय! जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम.
ओके.
भक्त हनुमान की
येवला मनमाड रोडवरील दक्षिणमुखी बजरंगबलीच्या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे जे मंडळ आहे, हनुमान चालीसा मंडळ इथलं जे आहे, त्या मंडळाच्या वतीनं, बजरंगबलीच्या मंदिराच्या वतीनं प्रसादाचं मोठ्या प्रमाणात दरवर्षाला वाटप करण्यात येते. मसाले भात, बुंदी असा सकाळपासून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळच्या वेळेला मठ्ठा असा ठेवलेला आहे. तर सर्व भक्त परिवारांनी याचा फायदा घ्यावा, आनंद घ्यावा आणि बजरंगबलीचे आशीर्वाद घ्यावे ही आपली चरणी प्रार्थना.